तर कँडी असावी तर अशी एकदम सॉफ्ट, बघू शकता आतपर्यंत पाक मुरलेला आहे. एकदम बनवायला सोपी आहे आणि वर्षभर टिकते. अशी पॅक बंद काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, वर्षभर जशाला तशी राहते. तर बघू शकता कलर बिलकुल चेंज झालेला नाही, एकदम पांढरी शुभ्र अशी मस्त आपली तयार झालेली आहे. कँडीचा कलर बिलकुल चेंज झालेला नाही आहे आणि वर्षभर अशीच टिकते. फक्त पाण्याचा ओला हात लागू द्यायचा नाही, मस्त टिकते वर्षभर. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवलेली आहे ही पित्तनाशक आवळा कॅन्डी. तर वर्षभर जशाला तशी टिकते, सविस्तर कृती सांगितलेली आहे, परफेक्ट प्रमाण आहे. तर अशा पद्धतीने हे बघू शकता की ते एकदम मस्त अशी सॉफ्ट बनलेली आहे आणि पांढरी शुभ्र झाली एकदम, आणि वर्षभरही अशाला अशीच राहते. तर तुम्हाला नक्की आवडेल, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा पाहत असाल चॅनल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आवळा कॅन्डी बनवण्यासाठी हे आपण घेतलेले आहेत 1 किलो असे फ्रेश आवळे. सध्या आवळ्याचा सीझन चालू झालेला आहे. आवळा आपल्याला खूप औषधी असतो, केसांसाठी, त्वचेसाठी, पचनक्रिया सुधारण्यासाठी. तर आपल्याला ही कँडी बनवण्यासाठी हे आवळे असे कॅरीबॅगमध्ये भरून 12 तासासाठी आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचे. आवळे घेताना असे बिना डागाचे घ्यायचे, स्वच्छ म्हणजे असे फ्रेश असायला हवेत आणि मोठे मोठे बघून आवळे घ्यायचे, म्हणजे आपली कँडी जी आहे ती असे छान होते मोठी. तर या कँडीची प्रोसेस असते थोडीशी जास्त, पण खूप छान बनते ही कँडी आणि वर्षभर व्यवस्थित टिकते. त्याला असं पॅक बांधून घ्यायचं आणि ह्याला आता 12 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे. असंच कॅरीबॅगमध्ये नसेल ठेवायचं तर एखाद्या फायबरच्या डब्यामध्ये भरून ठेवले तरी चालेल. तर ह्या आवळ्याला आपण 12 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवले होते. तर आता आपल्याला ह्यांना काढून घ्यायचे बाहेर. हे बघू शकता कसे कडक बनलेले आहेत एकदम.
आपल्याला ह्यांना आता रूम टेम्परेचरवरती असंच ठेवायचे 3 तासासाठी. बघू शकता किती कडक बनले आहे. आता ह्याला असंच ठेवायचे आणि मग नंतर आपल्याला शिजवून घ्यायचे. खूप छान बनते ही आवळा कॅन्डी, अशी वर्षभर मस्त छान टिकते. फ्रीजरमधून काढून आवळ्याला 3 तास झालेले. हे बघू शकता कसं पाणी निघतंय त्यामधून. तर आपल्याला आता ह्यामध्ये पाणी घालायचे, असं बुडेपर्यंत पाणी घालायचे आणि परत आपल्याला अर्ध्या तासासाठी असं पाण्यामध्ये ठेवायचे आणि नंतर वाफवून घ्यायचेत आपल्याला. आवळे पाण्यात ठेवून 1 तास झालेला आहे. हे पाहू शकता कसे एकदम असे बिलबिले झालेले आहेत. तर आपल्याला आता ह्यांना उकडून घ्यायचे. उकडण्यासाठी आपल्याला पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं, वरती गाळणी ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला आवळे टाकून घ्यायचे. तसे स्टीलच्या चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता आपल्याला ह्याला 8 ते 10 मिनिटासाठी उकडून घ्यायचे. 10 मिनिट झालेले आहेत. आपले आवळे छान शिजलेत. आता तर गॅस करायचा बंद. हे बघू शकता मस्त असे सुट्टे व्हायला लागले की समजायचे आपले आवळे छान शिजलेले आहेत. ह्याला आता थंड करून घ्यायचे. तर आता हे आवळे थंड झालेत. आपल्याला असे फोडून त्यावरील हे जे साल आहे पातळ ते आवरण काढायचे. म्हणजे काय होतं ना, आपले आवळे एकदम मस्त असं पांढरा शुभ्र कलर येतो. नाही काढले तरी चालेल, थोडासा वेळ लागतो पण आपली कॅन्डी एकदम मस्त होते. अशा प्रकारे काढून घ्यायचे आपल्याला. तर असंच आपल्याला सर्व आवळ्याचे साल आणि त्यामधील बी काढून घ्यायचे. तर आता ह्याचे सर्व साल काढून घेतले. आता ह्याला आपल्याला थोडंसं कोरडं होण्यासाठी फॅनच्या हवेला सुकवायला ठेवायचे. साल काढल्यामुळं काय होतं, साखर आतपर्यंत मुरल्या जाते व्यवस्थित, छान पाक ऑब्झर्व करतो कॅन्डी, त्यामुळे साल काढून घ्यायचे. तर आपल्याला आता सुकण्यासाठी ठेवायचे.
अर्धा तास फुल फॅन खाली ठेवली तरी चालेल, बऱ्यापैकी सुकते. तर आता ही अर्धा तास ठेवली होती फुल फॅन खाली, तर छान सुकलेली आहे. आता आपल्याला ह्याला मुरण्यासाठी ठेवायची. तर ही साखर घेतलेली आहे. तर आपण हे 900 ग्रॅम आवळा घेतला होता, तर त्यामधील बिया साल काढून हा 700 ग्रॅम राहिला असेल तर जेवढा आवळा आहे तेवढी साखर घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला व्यवस्थित मुरण्यासाठी ठेवायचे. तर आपल्याला खाली थोडीशी अशी साखर टाकायची, त्यावरती आपण ही आवळा जो घेतलेला आहे फोडून तो घालायचा आहे. असा सिंगल थर द्यायचा आहे. आता परत वरून साखर घालायची. तर परत आवळा घालायचा आहे. कँडीची म्हणजे खूप लांब प्रोसेस असते, कँडीची लाँग प्रोसेस असते, तर जवळजवळ 7 दिवस लागतात तिला तयार व्हायला. पण ही मस्त अशी वर्षभर छान टिकते. आवळा खूप गुणकारी आहे, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. परत एक आपला आता साखरेचा लेअर द्यायचा आहे. हे अगोदर पण मी आवळा कँडीचे वर्जन पोस्ट केलेले आहेत. अशी पेस्ट बनवून आवळा कॅन्डी अशाच पद्धतीने बनवलेली पण आवळा कॅन्डी आहे, दुसऱ्या एका पद्धतीने बनवलेली पण आहे.
आवळ्याचं लोणचं. परत साखरेचा लेअर द्यायचा आहे, आवळ्याचा एक लेअर, असे 4 लेअर द्यायचे आहेत आपल्याला. म्हणजे काय होतं ना, व्यवस्थित साखर मुरल्या जाते आवळ्यामध्ये. आणि आता ही राहिलेली कँडी पण टाकून घ्यायची. तुम्ही एखादा काचेचा डबा असेल त्यामध्ये ठेवलं तरी चालेल किंवा फायबरचा मोठा डबा असेल तरी चालेल. आता आवळा झालेला आहे सर्व पसरून, त्यावरती आपल्याला हा साखरेचा लेअर द्यायचा आहे. आणि याला आता 6-7 तासासाठी झाकून ठेवायचे आणि मग नंतरच हलवायचे. मस्त असं झाकून घ्यायचे. काय करायचं, शिजताना अशी व्यवस्थित इतकी अशी मऊ शिजली पाहिजे, म्हणजे त्यामध्ये पाक ॲब्झॉर्ब होतो आणि छान बनते आपली कँडी, मऊ एकदम सॉफ्ट. ठेवायचे आणि 6-7 तासानंतर किंवा ओव्हरनाईट ठेवून सकाळी तुम्ही चेक केलं तरी चालेल. तर हा आवळा मुरत ठेवलेले 8 तास झालेले आहेत. ह्याला हलवून घ्यायचे. अर्धी साखर विरलेली आहे, अर्धी राहिली अजून. परत ह्याला झाकून ठेवायचे. नंतर 12 तासानंतर आपल्याला हलवून घ्यायचे. तर आपण दुसऱ्या दिवशी परत एकदा ही कँडी हलवून घ्यायची. थोडीशी बुडामध्ये साखर शिल्लक आहे अजून. आता ह्या स्टेजला यामध्ये आपल्याला एक लिंबाचा रस घालायचा आहे. म्हणजे काय होतं ना, कँडीचा कलर एकदम मस्त येतो, कँडीला कलर.
एकदम छान पाक मुरलेला आहे. ह्याला अजून एक दिवस ठेवायचे उद्या, म्हणजे 3 दिवस पाकामध्ये ठेवावे लागते. तर आता रस टाकल्यानंतर परत मिक्स करून घ्यायचं एक वेळा. आणि आता झाकून ठेवायचे आणि परत 12 तासानंतर आपल्याला हलवून घ्यायचे. तर आता हा तिसरा दिवस आहे, आपल्याला हा आवळा परत खालीवर करायचे. मस्त मुरलेली आहे आता कँडी आपली. तर याला आता आजच्या दिवस असंच पाकामध्ये ठेवायचे आणि उद्या आपल्याला सुकवायला ठेवायचे. तर आता आपल्या कँडीला 3 दिवस झालेले साखर टाकून. तर बघू शकता एकदम मस्त पाक मुरलेला आहे आतपर्यंत, खूप छान झालेली. एक तोडून दाखवते, बघू शकता आतपर्यंत अशी मस्त आतपर्यंत पाक गेलेला आहे. तर हा आवळा आपला अगोदर असं गाळणीवर काढून घ्यायचा, म्हणजे त्यामधील हे शुगर सिरप खाली निघेल निथळून. आणि हे शुगर सिरप आपल्याला फेकायचं नाही, सरबत बनवण्यासाठी तसंच स्टोअर करून ठेवायचे. त्यालासुद्धा 2-3 महिने छान राहतं ते. तर अर्धा तास ह्याला असंच निथळून द्यायचं आहे आपल्याला, म्हणजे त्यामधील सर्व सिरप खाली गाळणीमधून खाली जाईल. तर आता अर्धा तास झाले, ह्यामधील हे शुगर सिरप सर्व निघलेलं आहे. आपल्याला आता वाळण्यासाठी ठेवायची. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याला व्यवस्थित एक एक कँडी त्याला वाळण्यासाठी 3 दिवस लागतात. भरपूर ऊन जर तुमच्या इकडे येत असेल तर 2 दिवसामध्ये सुद्धा वाळू शकते. तर अशी 2 ताटामध्ये व्यवस्थित ठेवलेली आहे आणि आता हिला उन्हामध्ये आपल्याला वाळत ठेवायची. फॅनच्या हवेला सुद्धा होते, पण जास्त दिवस लागतात आणि कलर असा लालसर होतो, पण तशी पण छान होते फॅनच्या हवेखाली. तर आता ह्याला उन्हामध्ये ठेवायचे. 2 दिवस आपण ही कँडी वाळवली आहे उन्हात, बघू शकता एकदम मस्त झालेली आहे. अशी जर खाल्ली तर वाटत सुद्धा नाही की ही आवळ्याची कँडी आहे म्हणून, इतकी सुंदर झालेली आहे. मी तोडून दाखवते, बघू शकता किती सॉफ्ट एकदम झालेली आहे आणि आतपर्यंत आपला पाक मुरलेला आहे आणि वर्षभर अशाला अशी राहते. या अगोदर पण मी आवळे कँडीचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. तर एकदम सुरेख झालेली आहे. कमी ऊन असेल तर अजून एक दिवस वाळवली तरी चालेल. हे एकदम कडक उन्हामध्ये छान वाळलेली 2 दिवसामध्ये. बघू शकता आवाज कसा मस्त कडक वाळलेली इथे. तर यावरती आपल्याला आता थोडीशी पिठी साखर भुरभुरायची. 1 चमचाभर पिठी साखर घेतलेली आहे. नाही टाकली तरी सुद्धा चालते, काही प्रॉब्लेम नाही. काय दिसती मस्त अशी झाली का नाही, आपण बाजारातून आणतो तशी. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. कृती परफेक्ट कृती आहे. तर अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि ही वाळल्यानंतर अशी आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची. तर बघू शकता मस्त अशी पांढरी शुभ्र बनलेली आहे. वर्षभर अशीच टिकते. एखादा पदार्थ जर आपल्याकडून एकदम व्यवस्थित बनला तर खूप छान वाटतं. तर किती सॉफ्ट आहे बघू शकता. वाह क्या बात आहे. अशा प्रकारे आपली पांढरी शुभ्र ही पित्तनाशक आवळा कँडी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशा छानशा एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात रहा, आनंदी रहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.